मी दत्ता लक्ष्मण तरपेवाड, मी महाज्योतीचा स्टुडंट आहे. तर सध्या भारत देशामध्ये बेरोजगारीचा दर हा खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात पण बेरोजगारीचा दर वाढत आहे. तर त्याबरोबरच महाराष्ट्र सरकारने जे लाडकी बहीण योजना ही स्कीम आपल्या महाराष्ट्र सरकारने राबवलेली आहे. त्या स्कीमच्या अंतर्गत एक स्कीम नवीन राबवण्याचा राबवण्यात येत आहे, ती म्हणजे ladka bhau. आणि ladka bhau ही योजना अंतर्गत बारावी जो विद्यार्थी पास झालेला असेल त्या विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये देण्यात येतात. तर जो विद्यार्थी पदवीधर पास असेल त्या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये देण्यात येतात येत आहे. तर जो विद्यार्थी PhD करत असेल तर त्यांना किती रुपये देण्यात येतील, हा सरकारला माझा मोठा प्रश्न आहे. तर सरकारना एक विनंती आहे की आम्ही अडीच वर्ष झालं पीएचडीच्या फेलोशिपसाठी आंदोलन करत आहोत, तर सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. आमच्या जो शिफारसी आहेत ते मान्य कराव्यात, हीच नम्र विनंती.